नमस्कार सर्वांना. नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग योजना यांच्यामार्फत पंचायत समिती जावली शिक्षण विभाग यामधील सर्व शिक्षक वृंद साक्षरता ओव्या सादर करत आहेत.
नव साक्षर अभियान आलं, त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, कुणी माग नाही राहिलं. त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, कुणी माग नाही राहिलं.
नाय गेलो कवा शाळेत, नाय पेन्सिल धरली हाती, नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती.
नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती. नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती.
घरदार आणि पोर ढोर, कष्ट केलं आयुष्यभर, कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर.
कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर. कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर.
शिकण्याचा विचार नाही केला, जन्म कष्टात गेला सारा, जन्म कष्टात गेला सारा, नाही मिळाला सुखाचा वारा.
जन्म कष्टात गेला सारा, नाही मिळाला सुखाचा वारा. जन्म कष्टात गेला सारा, नाही मिळाला सुखाचा वारा.
आलं गुरुजी आमच्या घरी, म्हणे अडाणी हाय का कुणी, म्हणे अडाणी हाय का कुणी, काढले फरमान शासनानी.
म्हणे अडाणी हाय का कुणी, काढले फरमान शासनानी. म्हणे अडाणी हाय का कुणी, काढले फरमान शासनानी.
नाव काढता शिकायाच भ्या वाटत मनामधी, भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायचं कधी.
भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायचं कधी. भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायचं कधी.
दिली शिकाय संधी आता, करू संधीच सोनं भारी, करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी.
करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी. करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी.
लेकर धरीती आमचा हात, लावती अक्षराची या गोडी, लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाय सवड थोडी.
लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाय सवड थोडी. लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाय सवड थोडी. नका राहू कुणी निरक्षर, वाचू लिहूया आपण समधी, वाचू लिहूया आपण समधी, नव्या युगाची होईल नांदी. वाचू लिहूया आपण समधी, नव्या युगाची होईल नांदी. नव्या युगाची होईल नांदी. नव्या युगाची होईल नांदी.
निर्मिती व संकल्पना सौ Anjali Godse, बिरामणेवाडी. लेखन सौ योगिता मापारी, मेढा. संकलन व वेशभूषा सौ प्रियांका किरवे, आलेवाडी. विशेष सहाय्य सौ शिल्पा फरांदे, मेढा आणि समस्त पंचायत समिती जावली शिक्षण विभाग. धन्यवाद. सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभाग योजना.